मला समजत नाही, पोरांच्या खिशात चार पैसे आले की नाही लगेच काय विकत घेतात? बुलेट, बुलेट विकत घेतात, बुलेट. मित्रांनो, पैसे देऊन तुम्ही लोखंड विकत घेताय काय? एक 4-5 वर्षानंतर ते लोखंडाला काही पण किंमत येत नाही. तर मित्रांनो, थोडं पैसे जर तुमच्या हातात आला असलं की नाही, तर मित्रांनो काय करा माहिती आहे काय, एक शेळी विकत घ्या. शेळी, शेळी का सांगा मित्रांनो, हे बघा, एक शेळी विकत घ्या. एक शेळी मित्रांनो 6 महिन्याला 3 पिल्ली देते. जर 2 महिने बागला तर 4 ते कम 12,000 रुपये येतात मित्रांनो. आणि मित्रांनो तीच पिल्ली जर कमीत कमी 6 महिने बागला तर कमीत कमी मित्रांनो तुमचं 30 ते 40 हजार रुपये कुठेही जात नाही. म्हणून मित्रांनो काय करा माहिती आहे काय, बुलेट बिलेट घेण्यापेक्षा जर आले ना 8-9 हजार मित्रांनो, तर लगेच एक शेळी विकत घ्या मित्रांनो. डब्बल तिब्बल पैसा जाते मित्रांनो, डब्बल तिब्बल. उगाच खुळ्यासारखं ते बुलेट काढून तुमच्या पाठनं पोलीस लागणार, काय अर्थ नाही मित्रांनो, विचार करा.